नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने मस्त अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. ज्यांना ही वांगी आवडत नाही ना ते सुद्धा दोन पोळ्या जास्तच खातील, एवढी टेस्टी ही भाजी बनते. आपण बघू शकतात, बघताच खावीशी वाटेल अशी आपली आजची भाजी बनणार आहे. चला तर मग वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला वांगी लागणार आहे. आता ही गावठी वांगी मी येथे घेतलेली आहे. छान अशी काटेरी बघून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजीची टेस्ट अजूनच छान लागते. आता याचे असे देठ आणि काटे असे चाकूच्या साहाय्याने आपण कट करून घेतलेले आहेत. हे बघा, याला अशा मधून दोन कट देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला नंतर यामध्ये मसाला भरता येईल असा. एक एक करून सर्व वांगी आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायची आहे. हे बघा, आता ही वांगी अशी कापून झाली की यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया, कारण वांगी जर आपण अशीच ठेवली तर ती काळी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे यामध्ये पाणी टाकून ठेवलं की ती अजिबात काळी होत नाही. आता ही साईडला ठेवून देऊया. तीन कांदे घेतलेले आहे. आपण वांग्यासाठीचा मसाला तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ही कांदे सुद्धा फोडून घेणार आहोत. गावरान पद्धतीने आपण आज ही भाजी करणार आहोत, त्यामुळे हे कांदे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. आता याचे असे फोडी करून घेतलेले आहे. एका तारेमध्ये घालून आपण हे गॅसवरती भाजून घेऊया. हे बघा, आता हे सर्व कांदे एक एक करून यामध्ये आपण टाकले की असं छान गॅसवरती अलटून पलटून हे कांदे आपल्याला भाजायचे आहे. व्यवस्थित असे काळे होईपर्यंत याला भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीची फार छान टेस्ट येते. आता इथे अर्धी वाटी खोबऱ्याची सुद्धा घेतलेली आहे. मी येथे सुकं खोबरं घेतलंय, हे सुद्धा आपल्याला काळं होईपर्यंत भाजून घ्यायचंय. हे बघा, लसणाच्या दोन कांड्या सुद्धा मी याच्यावरच भाजून घेतलेल्या आहे. हे बघा, कांदा सुद्धा छान असा काळा कुळकुळीत भाजलेला आहे. आपण खोबरं सुद्धा आपण गॅसवरतीच भाजलेलं आहे आणि लसूण सुद्धा भाजून घेतलेला आहे. येथे धने सुद्धा लागणार आहे आपल्याला, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि खोबरं हे सर्व आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा जो मसाला आपण घेतलेला आहे हा पुन्हा आपल्याला तव्यावर थोडासा तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. आता येथे दोन कांड्या आपण लसूण घेतला होता, त्यामध्ये दोन चमचे आपण धने सुद्धा टाकून यामध्ये भाजून घेणार आहोत आणि दोन इंच आलं.
आल्याचे सुद्धा छान बारीक असे पातळ काप करून आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता ही भाजी ना आपण सात ते आठ व्यक्तींसाठी बनवणार आहोत, त्यानुसार हे हा मसाल्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे. आता जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते सुद्धा बारीक पाक पातळ काप करून यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जे कांदे सुद्धा आपण काळे कुळकुळीत भाजून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये आपल्याला थोडेसे तेलावर फ्राय करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे कांदे आणि हा सर्व मसाला आपल्याला मस्त असा खमंग भाजायचा आहे. आता थोडंसं आपण पुन्हा यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा आपण यामध्ये भाजून घ्यायच्या आहे. हे बघा, एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त आपण हा मसाला येथे भाजून घेतलाय. फारही वेळ याला भाजायची गरज नाही, कारण अगोदरच आपण हा गॅसवरती व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता मूठभर जी आपण कोथिंबीर घेतली होती ती सर्वात शेवट अशी तव्यावरती भाजून घेतली आहे. आता हा सर्व मसाला ना आपल्याला छान असा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. गरम असताना मसाला आपल्याला बारीक करायचा नाहीये, नाहीतर बऱ्याच वेळेला अंगावर उडण्याची शक्यता असते हा मसाला. आता थोडा थोडा करून सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. चवीपुरतं यामध्ये आपण मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता थोडं थोडं करून पाणी टाकून आपण याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली. आपण बघू शकता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे पाणी या वांग्यांमधलं ओतून देऊया आणि याच वांग्यामध्ये आपण छान असा मसाला भरून घेणार आहोत, जो आपण आत्ता तयार करून घेतलाय. हे बघा, अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया आपण. आता वांग्यांमध्ये हा मसाला भरून झाला की एका कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घ्यायचे. त्यामध्येच आपण जिरे टाकून घेतलेले आहे एक चमचाभर. जिरे असे छान असे तडतडायला लागले की जे वांगे घेतलेले आहे ते सर्व वांगे यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर फ्राय करायचे. आता येथे जरा पावडर मसाले आपण टाकून घेऊया. धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि घरातला जो काळा मसाला असतो ना तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान आता हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले आपण यामध्ये टाकले ना तरी सुद्धा या भाजीची टेस्ट फार अप्रतिम अशी लागते. आता जो मसाला उरलेला आहे, मसाल्याची पेस्ट, ती थोडी थोडी करून या भाजीमध्ये टाकून घेतलेली आहे आपण. हे बघा, ही सुद्धा तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घेतलंय आपण.
आता तेल सुटायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. थोडंसं एक मिनिटभरासाठी आपण याला झाकण ठेवून घेतलंय. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गरम पाणी यामध्ये एक ते दीड ग्लास मी टाकून घेतलेला आहे सात ते आठ व्यक्तींसाठी. आता झाकण लावून घ्यायचं आहे याला चार ते पाच मिनिटासाठी. हे बघा, छान अशी आपली भाजी शिजलेली आहे, वांगी सुद्धा याची शिजलेली आहे आणि छान आपल्या भाजीला तर्री सुद्धा आलेली आहे. झटपट आपली ही गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत अतिशय छान अशी याची टेस्ट लागते. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.